लोकसभा निवडणुकीचे वारे जोराने वाहू लागले आहे. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटाची यादी उद्या मंगळवारी जाहीर होणार आहे. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी स्वतःच ही माहिती दिली. kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघाबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांना महायुतीने जागा देऊ केली होती. पण त्यांनी स्वतःचा पक्ष असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढण्याचे घोषित केले. त्यामुळे राजू शेट्टींना पाठिंबा मिळणार की शिवसेना उमेदवार उभा करणार याबाबत उद्या निर्णय होण्याची शक्यता आहे. हातकणंगले मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांना संधी देणार की ही जागा भाजपला देणार हेही अद्याप गुलदस्त्यात ठेवले आहे. भाजपच्या रणनीतीचा एक भाग असल्याची चर्चा आहे. तथापि धैर्यशील माने यांनी मतदारसंघात गाठीभेटी सुरू ठेवल्या आहेत. उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष उमेदवार म्हणून या मैदानात उतरण्याची त्यांनी तयारी केली आहे.